नमस्कार मंडळी, कसे आहे? मजेत आहेत ना? तर मजेत असायलाच पाहिजे. चला तर इथे मी तुम्हाला दाखवते मी काय करणार आहे. तर हे बघा, इथे मला दळण दळायला द्यायचं आहे. गव्हाचं दळण संपलेलं आहे, तर तेच इथं मी ते दळण एका पिशवीमध्ये काढून घेणार आहे. आणि जे इथे गहू आहे ना बघा, तर ते मला गावाकडूनच गहू असतात आमच्या शेतामधून. ते मी गावाकडूनच गहू आणत असते आणि ते सगळे मी ते एकदम साफ करते सगळे. आणि ते एकदम साफ करून आहे ना, त्याला मी बोरिक पावडर लावून ठेवते. म्हणजे काय होतं की त्यात ते सोनकिडे वगैरे होतात ना, तर ते होत नाही आहे. तर इथे बघा, ह्या दोन ज्या गोण्या आहेत त्यामध्ये गहूच आहे. आणि माझ्याकडं असं एक्स्ट्राचं धान्य साठवायला माझ्याकडे काही नाही, तर मी असंच गोण्यामध्ये ठेवलेलं आहे. तर घेऊ आपण थोड्या दिवसांनी ते धान्य साठवण्यासाठी हळूहळू एक एक गोष्ट करणार आहे मी. इथे बघा, मी तुम्हाला का सांगत आहे, कारण की मला दळण घेऊन जायचं होतं आणि तेवढ्याच टायमिंगमध्ये मिस्टर आलेले होते. तर मी तुम्हाला म्हणत होते माझं हे काम वाचलं, मी त्यांना देणार दळायला त्यांच्याकडे, पण ते पण थकून आले होते, तर मी काही त्यांना जास्त बोलले नाही. मीच दळण घेऊन गेलेले आहे, पण मी ते काही शूट वगैरे केलं नाही, कारण की त्यांचाही उपवास होता काल सॅटर्डे आणि माझा देखील उपवास होता. त्याच्यामुळे मला पटकन स्वयंपाक देखील करायचा होता, त्यामुळे मी पटकन जाऊन आले दळण ठेवून. हे बघा, इथं तेच मी गहू घेत आहे. हे साफ केलं असल्यामुळे मी ते काही साफ करत नाही, तरी पण बघते एकदा व्यवस्थित त्याच्यात काय आहे का, पण काही नाही आहे. खडे वगैरे काय असेल ते एकदम मी पूर्ण साफ करून ठेवते. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला गडबड वगैरे असेल ना, तर आपण पटकन घेऊ शकतो. आता बघा, इथे माझं पीठ संपलं, माझं परवा काही लक्षात येऊनच गेलं नव्हतं. तर मग मी म्हटलं आता दळण करायचं, जर आता आणि आमचे उपवास पण आहे, जर मला सगळं साफ करून मग दळून आणायचं असलं तर खूप वेळ झाला असता. आता इथे मी सगळं साफ केलं असल्यामुळे मी लगेच दळून आणू शकते. इथे मी तुम्हाला ते सांगत आहे. इथं मी हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. बघा, हे खोबरं भाजून घेतले.
काळी सोयाबीनची भाजी बनवणार आहे मी.
तर इथे बघू शकता, मी तुमच्याशी काहीतरी बोलत आहे, तुम्हाला सांगत आहे काहीतरी, माझ्या पण लक्षात नाही ते काय बोलते मी ते.
आणि दुसरी
तर इथे बघा, ही अशी मी मसाल्याची तयारी करून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता, मी अशी ह्या मसाल्याची तयारी करून घेतली आहे. कांदा, खोबरं, लसूण, हरभऱ्याची डाळ आणि धनिया. आणि त्यानंतर सोयाबीन पण बघा आपली इथे अशी भिजून मी ह्या बघा अशा वड्या हे झालेल्या आहे. यातलं पाणी निथळून म्हणजे असं म्हणजे हे पाणी मी पिळून घेणार आहे. आणि इकडे जो तव्यावर मी मसाला भाजला ना, तर गरम आहे, तर इथं हे सोयाबीन थोडे फ्राय करून घेणार आहे. तर ते आपण अगोदर फ्राय करून मग भाजीत परतले ना तर ते छान होते तशी भाजी. आपण डायरेक्ट जर टाकली ना ती वेगळी भाजी होती, मला नाही आवडत पर्सनली, त्याचा वास येतो. आणि ही जी सोयाबीन ही पण मी 2 वेळेस पाण्याने धुवून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा वास जातो, ती खावीशी वाटते. तर चला बघा पुढची प्रोसेस करू आपण. यात सगळं पिळून सोयाबीन परतून घेऊ आहे. मीठ, तेल, जिरं, तेल, सॉरी मीठ, हळद टाकू.
हा भाजीला मी थोडं मंद गॅसवर उकळून देणार आहे. पण मी ही भाजी ट्रान्सफर करून घेत आहे या पातेल्यात, म्हणजे मला कढई वगैरे घासता येईल. म्हणजे थोड्या वेळाने घासेल. आता मी भाकरी बनवून घेते लगेच.
तर इथे बघा मी भाकरी बनवून घेत आहे. भाजी झालेली आहे, मगाशी तुम्हाला दाखवलं मी. अजून भात लावायचा मला आणि सुकी भाजी काहीतरी करायची आहे, पण सुकी भाजीचं अजून काही प्लॅनिंग नाही झालं, बघते काही आहे का.
तर इथे बघा, मी कशी गोल अशी मस्त छान भाकरी करून घेतली आहे. मला भाकरी अशी एकदम व्यवस्थित परफेक्ट नाही येते, पण आली बघा, करते मी छान. आता आत्ता होतीये प्रॅक्टिसने मला, म्हणजे असे एकदम परफेक्ट गोल वगैरे नाही यायची, पण आता येते. तरी पण एकदम परफेक्ट असे ज्या करतात तशी एवढी परफेक्ट नाही येत. चपाती येते छान, चपाती एकदम छान येते बनवता. तर बघू आपण कशी होती ही भाकरी. खूप मोठी अशी बनवली आहे भाकरी, अशी छोटी नाही बनवली. बघा केवढी मोठी बनवली मी भाकरी. आणि भात बनवणार आहे. काळी भाजी असल्यामुळे त्याबरोबर भात बनवते, वरण नाही बनवत आता. आणि आता काहीतरी मला सुकी भाजी करावीशीच लागणार आहे. काळी भाजी जास्त माझ्या मिस्टरांना चालत नाही आणि त्यांचा उपवास आहे, त्यांना ॲसिडिटी होती, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मला एक थोडीशी खातील ते असं नाही.
ती भाजी खाशी होईल, पण त्यांना त्रास होईल, त्याच्यामुळे थोडीशी ती खातील आणि थोडीशी दुसरी खातील. त्याच्यामुळे दुसरं पण काहीतरी बनवते. बघा अशी भाकरी मी इथे डिरेक्टली गॅसवर भाजत नाहीये, ते आपल्या शरीराला चांगले नाही. मी अशी तव्यावरच भाकरी भाजून घेते. गॅस असतो आपण नाहीच भाजली पाहिजे, पण आता काय. फ्रीजमध्ये भाजीला काहीच नाही. बघा मी भाजीला देखील गेलेले नाहीये. आणि पुण्यामध्ये सॅटरडे असले ना तर भाजी मार्केट बंदच असतात, सॅटरडेला भाजी वगैरे येत नाही. तर मी आता मिस्टरांना विचारते बघा डाळ कांदा बनवू का, जर ते हो म्हणत असेल तर मग मी डाळ कांदा बनवते. ओ तुम्ही मटकीची डाळ खाता का? सोयाबीनची काळी भाजी आहे ना, मग त्याच्याबरोबर थोडीशी मटकीची डाळ करू का सुकी? हां, तर डन. तिकडून आपल्याला श्रीमान सरकारांचं होकार आलेला आहे. तर मी आता डाळ कांद्याची भाजी बनवून घेईन, म्हणजे आधी भाकरी बनवून घेईन, मग डाळ कांदा बनवते, कुकरला भात लावून देते, मग झाला आपला स्वयंपाक. तर बघा मी अशी भाकरी बनवलेली आहे. बघा मला जमली का, येते का मला भाकरी? बघा ज्वारीची भाकरी आहे, अशी खूप मस्त आणि खूप अशी छान झालेली आहे. तर ही दुसरी देखील मी टाकून घेतले. असे मी आता सगळ्या भाकरी करून घेते आणि मग नंतर डिरेक्टली तुम्हाला सगळं आवरलं का मग भेटते. तर इथे बघू शकता माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि बघा किती भांडी वगैरे पडले. आणि बघा मी लगेच घासून घेतली, किती पटकन घासते ना मी भांडी. <laughs> मजाक करते आहे मी. तर हे बघा सगळं किचन वगैरे क्लीन करून ठेवलेलं आहे मी, सगळं स्वच्छ झालं.
चा डबा बॉक्स हे पण 30 रुपये.
आणि त्यानंतर मी ठरवलं की बाहेर मठात जायचं, तर दाखवते तुम्हाला पुढे बघा.
हे दोन्ही घेतलं तर 50 रुपयाला दोन्ही.
हो का,
आणि बाकीचं हे 20 रुपये, हे 10 रुपये, हे प्रसाद वाटी 10 रुपये.
ठीक आहे. हे बघा, चला. हे बघा आम्ही चाललो आहे इथे मठातच. एवढं छान आणि प्रसन्न वाटते ना तिथे मठात गेल्यावर. शंकर महाराजांचा मठ आहे पुण्यामध्ये, कात्रज उड्डाणपूलच्या तिथे तो मठ आहे, के के मार्केटच्या सिग्नलच्या तिथे. जे पुण्यातले असेल त्यांना नक्कीच माहिती असणार ते, कारण की तेवढं प्रसिद्धच आहे.
तर इथे बघा, आम्ही तेच दाखवते मी तुम्हाला मठातला बाहेरचा परिसर. तर ते मठाच्या साईडलाच थोडं इथे मारुतीचं मंदिर आहे आणि शनिवार देखील होता. तर आयुषला वगैरे आम्ही म्हटलं की जा बाळांना तिथे दर्शन घ्या.
हा, इथं आम्ही नाही जाते शनी मंदिरात.
तर ते बघा आर्यन आहे आणि तर आयुष जातोय,
तुम्ही जाता का? मी नाही जात म्हणून म्हणलं शनी मारुतीला मी नाही जात, म्हणजे हात नाही लावत मारुतीला.
काहीतरी विचारतो आहे इथे तो मला.
इथं लावते ते, पण मी नाही हात, बाहेरून पडू शकतो, तसं काही नाही.
ते बघा ते चाललं आहे तिथे पाया पडायला.
चला. हा हा, पण इथं कसं हात लावतात ना, तर हात नाही लावत.
असं म्हणतात की लेडीजनी नाही म्हणजे पाया पडायला जाऊ मारुतीच्या, हात स्पर्श करू नये.
हा हा,
आम्ही गेलो पण मी काही स्पर्श केला नाही. पण तिथे तुम्ही बघू शकता खूप लेडीज वगैरे स्पर्श करत होता, त्यांना रुईच्या पानांची माळ वगैरे घालत होत्या. एवढं त्यातलं मला काय माहिती नाही आहे, पण जेवढं मला माहिती, जेवढं मला माझ्या वडिलांकडून कळालेलं आहे, जेवढं त्यांनी मला धार्मिक गोष्टीविषयी सांगितलं आहे, तर मी गेले तिथे. पण मी काय आतमध्ये स्पर्श केला नाही, मी बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलं आहे. तर इथे बघू शकता त्या ताई आहे, त्या त्यांना तेल वगैरे चढवलं आणि ते रुईच्या झाडांची त्यांनी माळ घातली.
थांबा, तुम्ही दिसला पाहिजे.
त्यानंतर मी देखील तिथे दर्शन घेतलं. बघा, माझा शनिवार पण होता आणि मला पहिल्या शनिवारी तिथे दर्शन देखील मिळालं. छान वाटलं, प्रसन्न वाटलं अगदी मनाला. ह्या माझ्याबरोबर आलेल्या ताई होत्या, यांनी देखील तिथे दर्शन घेतलं आणि आम्ही तिथून मग मठात जाण्यासाठी निघालो. इथे जाताना ही आमच्या ओळखीची मुलगी होती, ती भेटली तर तिच्याशीच बोलत होतो आम्ही. तर हे बघा, इथे बघू शकता हा बाहेरनं मठाचा आतला परिसर दिसतोय. हे बघा, श्री सद्गुरू शंकर महाराज की जय.
तर इथे बघा, आम्ही मठाच्या इथं आलो होतो, पण आतमध्ये काय अलाव नव्हतं ते आपल्याला स्वामी महाराजांना दाखवायला, शंकर महाराजांना. तर मी तिथे काही दाखवलेलं नाही. पण इथे बघा, हे अन्नछत्र आहे आणि इथे डेली प्रसाद चालू असतो दिवस रात्र, सकाळपासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत. इथं अनलिमिटेड जेवढे भक्त येतात त्यांना तिथे हा भात असतो, मसाले भात, हा प्रसाद मिळत असतो. इथे तेच आयुष आणि ते प्रसाद खात आहे. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.